नगराध्यक्ष पदासाठी परिचारक गटातून श्यामलताई शिरसाट यांचं नाव आघाडीवर. 35 वर्षाची निष्ठा, सामाजिक कार्याचा समृद्ध वारसा, सर्वपक्षीय चांगले संबंध हीच त्यांची ताकद. पंढरपूर शहराच्या राजकारणात पुन्हा एकदा परिचारक कुटुंबाच्या निष्ठावान शिलेदाराचा दबदबा पाहायला मिळतोय. नगराध्यक्षपदासाठी पार पडणाऱ्या हालचालींमध्ये परिचारक गटातून नगराध्यक्षपदासाठी अनेक जण इच्छुक असताना पांडुरंग परिवारातून नगराध्यक्षपदासाठी माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसट यांच्या पत्नी श्यामलताई शिरसट यांचं नाव आघाडीवर आहे. कारण मागील वेळी देखील शिरसट यांनी नगराध्यक्षपदासाठी परिचारक गटांकडे मागणी केली होती, परंतु परक्याला डावलून उपर्याला संधी दिली होती आणि त्याचा फटका पांडुरंग परिवाराला बसला. त्यानंतर वर्षभरात बरेच पाणी वाहून गेलं, त्यामुळे पुन्हा एकदा निष्ठावंत शिलेदार म्हणून शिरसट यांच्या पत्नी श्यामलताई शिरसट यांचे नगराध्यक्षपदासाठी नाव पुढे येत असून त्यांची अनुभव संपन्नता, समाजकार्य आणि निष्ठावान भूमिका यामुळे त्या सर्वांच्या पसंतीस उतरत आहेत. लक्ष्मण भाऊ शिरसट यांनी मागील 35 वर्षापासून परिचारक परिवारासोबत निष्ठावान कार्यकर्त्या म्हणून कार्य केलं. स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक आणि नंतर माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्यासोबत सावलीसारखं उभं राहत त्यांनी विविध सामाजिक उपक्रमात अग्रेसर राहिले. शिरसट कुटुंबांचा राजकीय वारसा देखील भक्कम आहे. 1991 साली लक्ष्मण शिरसट आणि श्यामलताई दोघंही प्रभागातून कोळी गल्ली, जुनी पेठ येथून नगरसेवक म्हणून विजयी झाले होते. त्यानंतर 1996मध्ये लक्ष्मण भाऊ नगरसेवक झाले तर श्यामलताई शिरसट यांची बिनविरोध निवड झाली होती. त्याच दरम्यान त्यांनी बांधकाम सभापती, उपनगराध्यक्ष, स्टँडिंग कमिटी सदस्य अशा अनेक जबाबदाऱ्या समर्थपणे पार पाडल्या. आजपर्यंत शिरसट कुटुंबियांनी सलग 6 टर्मसाठी नगरसेवक पद भूषवले. त्यांचे चिरंजीव विक्रम शिरसट हे 2 वेळा नगरसेवक, 4 वेळा सभापती राहिले असून सून देखील नगरसेवक व सभापती म्हणून कार्यरत राहिले आहेत. याशिवाय माजी उपनगराध्यक्ष लक्ष्मण शिरसट यांच्या कार्यकाळात गाडगे महाराज स्वच्छता अभियान यांसारख्या नगराध्यक्ष आपल्या दारीसारख्या उपक्रमांनी लोकांमध्ये प्रशासनाबद्दल विश्वास निर्माण केला होता. लक्ष्मण शिरसट यांचे सत्ताधारी आणि विरोधक गटातील सर्व नगरसेवकांशी चांगले संबंध आहेत. कोणताही जातपात भेद न करता ते बहुजन समाजाचा आश्वासक चेहरा म्हणून ओळखले जातात. आज नगराध्यक्षपदाच्या शर्यतीत लक्ष्मण भाऊ शिरसट यांच्या पत्नी श्यामलताई शिरसट यांचं नाव आघाडीवर आहे. परिचारक गटातील निष्ठावंत कार्यकर्त्यांचा त्यांना मजबूत पाठिंबा लाभत असून 35 वर्षाची निष्ठा आणि कार्याचा ठसा या निवडणुकीत निर्णायक ठरणार हे निश्चित आहे.